नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे आणि कामाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. बघा, लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना आता 75,000 रुपये मिळणार आहे. आता यासाठी नेमका अर्ज कसा करायचा, कागदपत्रे काय काय लागतील आणि नेमकी ही जी योजना आहे ही काय आहे याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. इथे बघू शकता आपण, मुलींना मिळणार 75,000 रुपये, महाराष्ट्र सरकारची मोठी घोषणा. तर बघा, इथे आता मुलींना काय होणार आहे की 75,000 रुपये मिळणार आहे. इथे महाराष्ट्र सरकारने काय केलं की मोठी घोषणा इथे करण्यात आलेली आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने 2023-24च्या अर्थसंकल्पात लेक लाडकी योजना या महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा केलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र सरकारने काय केलं आहे की आपलं जे 23-24मध्ये जे अर्थसंकल्प सादर झालं, या अर्थसंकल्पात ही जी योजना आहे लेक लाडकी योजना, ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबामध्ये जन्मलेल्या मुलींना आर्थिक मदत करणे आहे. तर बघा, या योजनेचा काय उद्देश आहे की ज्या घराचं उत्पन्न हे कमी आहे अशा कुटुंबासाठी, अशा कुटुंबामध्ये ज्या मुली जन्मल्या आहे अशा मुलींना यासाठी आर्थिक मदत करणे हा त्यांचा एक संकल्प आहे. या योजनेद्वारे मुलींच्या जन्मापासून तिच्या शालेय शिक्षण आणि लग्नापर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करणे जाईल. तर बघा, या योजनेअंतर्गत काय होणार आहे की मुलगी जेव्हापासून जन्मली, तिच्या जन्मल्यापासून ते तिचे जे शिक्षण आहे, या शालेय शिक्षणापासून ते लग्नापर्यंत जो खर्च आहे, तो आर्थिक सहाय्य म्हणून तिथे प्रदान केले जाणार आहे त्यांच्या घरच्यांना. या योजनेतून एकूण 75,000 रुपये मुलीला दिले जाणार आहे, ज्यामुळे तिच्या शिक्षण आणि विकासाला चालना मिळेल. तर बघा, या योजनेतून काय होणार आहे की तिला 75,000 रुपये दिले जाणार आहे आणि यामुळे काय होणार आहे, तिचे शिक्षण आणि विकासाला इथे चालना भेटणार आहे. तर बघा, आता महाराष्ट्रात मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणाला महत्त्व देण्यासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे मुलींच्या जन्माला प्रोत्साहन मिळेल आणि त्यांना शिक्षण घेण्याची संधी मिळेल. तर बघा, यामुळे काय होणार आहे की मुलींना जन्माला इथं प्रोत्साहन मिळणार आहे आणि त्यांचे शिक्षण घेण्याला त्यांना संधी मिळणार आहे. योजनेची अधिकृत घोषणा 9 मार्च 2023 रोजी करण्यात आलेली आहे, जेव्हा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. तर बघा, या योजनेची घोषणा केव्हा केली आहे की 9 मार्च 2023 रोजी या योजनेची घोषणा इथे करण्यात आलेली आहे अर्थसंकल्पामध्ये. आता बघा, या योजनेचे लाभार्थी कोण कोण असणार याची पात्रता नेमकी काय आहे ते बघा. लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलीचा जन्म कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबात झाला असावा. तर बघा, या योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर मुलीचा जन्म कमी उत्पन्न असलेल्या घरात तिथे जन्माला आलेली पाहिजे. या योजनेचा लाभ पिवळे आणि केसरी रेशन कार्डधारक कुटुंबांना मिळेल. तर बघा, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे की ज्यांच्याकडे रेशन हे कार्ड पिवळे आणि केसरी असेल अशा कुटुंबांना इथे या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील मुलींना विशेषतः मदत मिळेल. तर बघा, यामुळे काय होणार आहे की ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंब आहे अशा कुटुंबातील मुलींना इथे विशेषतः इथे मदत मिळणार आहे. योजनेचा उद्देश मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या विकासाला चालना देणे आहे. तर बघा, या योजनेचा उद्देश काय आहे की मुलींच्या इथे शिक्षणाला प्रोत्साहन द्यायचं आहे आणि त्यांच्या विकासाला इथे चालना द्यायचं हे आहे. आता नेमके यामध्ये काय काय आहे ते अटी आहे ते बघा. इथे मदतीचे स्वरूप आपल्याला कसे दिले जाणार आहे ते बघा. आपल्याला किती टप्प्यामध्ये ते पैसे मिळणार आहे आणि कोणकोणत्या शिक्षणाला इथे किती किती पैसे मिळणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला अर्ज कसा करायचा, यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील अशी संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलीला 75,000 रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. तर बघा, यामध्ये काय होणार आहे की लेक लाडकी योजनेअंतर्गत काय होणार आहे की 75,000 रुपये आपल्याला मदत दिली जाणार आहे. ही मदत वयोगटानुसार दिली जाणार आहे. तर बघा, ही जी मदत आहे ही मदत आपल्याला डायरेक्टली 75,000 रुपये दिली जाणार नाही, तर ही टप्प्याटप्प्याने आपल्याला मदत करणार आहे. ही मदत कशी होणार आहे की आपल्या वयोगटानुसार होणार, जसं जसं आपलं वय वाढेल तसं तसं आपल्याला इथे पैसे दिले जाणार आहे. योजनेच्या अंतर्गत मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये बँक खात्यात जमा केले जाणार आहे. तर बघा, काय होणार आहे की मुलीचा जेव्हा जन्म होईल आणि जन्म झाल्यानंतर तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट जमा करसाल त्यानंतर तुम्हाला इथे 5,000 रुपये त्यांना तुमच्या बँक अकाउंटमध्ये दिले जाणार आहे. त्यानंतर मुलीच्या शिक्षणाच्या विविध टप्प्यांवर रक्कम दिली जाणार आहे. तर बघा, त्यानंतर काय होणार आहे की जसं मुलीचं शिक्षण जसं जसं वाढेल तसं तसं इथे पैसे दिले जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात प्राथमिक शिक्षण आहे. मुलीने शाळेत प्रवेश घेतल्यानंतर 4,000 रुपये दिले जाणार आहे. तर बघा, जेव्हा तुमची मुलगी पहिल्या वर्गात जाईल, तुमची मुलगी प्राथमिक शिक्षण घेईल, तेव्हा तुम्हाला इथे प्रवेश घेतल्यानंतर ते तुम्हाला 4,000 रुपये दिले जाणार आहे. त्यानंतर आपलं जे दुसरं शिक्षण आहे माध्यमिक शिक्षण, जेव्हा तुमची मुलगी पाचवीपासून वरच्या कक्षेत जाईल त्यानंतर तुम्हाला इथे 6,000 रुपये दिले जाणार आहे त्यांनी सहावीमध्ये प्रवेश घेतल्यानंतर. त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण बघा, 11वी यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर 8,000 रुपये दिले जाणार आहे. तर बघा, जेव्हा मुलगी 11वी पूर्णपणे पास होईल त्यानंतर तुम्हाला इथे 8,000 रुपये दिले जाणार आहे. त्यानंतर 18 वर्षे पूर्ण झाल्यावर तर बघा, जसं मुलीचं वय 18 कंप्लीट होईल तसं मुलीला इथे 75,000 रुपयांचं इथे अनुदान दिले जाणार आहे. या योजनेद्वारे एकूण 1 लाख रुपये मुलीला मिळतील, ज्यामुळे तिचं शिक्षण, पालन पोषण आणि लग्नाच्या खर्चात मदत मिळेल. तर बघा, या योजनेअंतर्गत काय होणार आहे की आपल्याला एकूण 1 लाख रुपये मिळणार आहे आणि ते 1 लाख रुपये आपल्या टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. आणि यामुळे काय होणार की तिचं शिक्षण असो किंवा पालनपोषण असो किंवा तिच्या लग्नाच्या खर्चामध्ये इथे त्यांच्या माता-पित्याला इथे मदत होणार आहे. आता यासाठी नेमकी आपल्याला पात्रता कशी आहे आणि याची नेमकी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे तर ते बघा. लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलीला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. तर बघा, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मुलगी इथे महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते ते बघा. इथे सगळ्यात पहिले जे डॉक्युमेंट लागणार आहे आपल्याला मुलीचं आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर जन्माचा दाखला लागणार आहे, त्यानंतर रहिवासी दाखला, त्यानंतर शैक्षणिक कागदपत्रेसुद्धा लागणार आहे, त्यानंतर कुटुंबाकडे पिवळे किंवा जे केसरी रेशन कार्ड असते ते सुद्धा लागणार आहे आणि त्यानंतर उत्पन्नाचा दाखला इथे लागणार आहे. या कागदपत्रांचा आर्थिक लाभार्थी मुलीला योजनेचा लाभ मिळवता येईल. तर बघा, या कागदपत्राच्या आधारे मुलीला काय होणार आहे की त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता योजनेचा नेमका उद्देश काय आहे ते बघा. लेक लाडकी योजनेचा मुख्य उद्देश मुलींचा जन्माला प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या शिक्षणाला महत्त्व देणे आहे. तर बघा, ही लेक लाडकी योजनेचा उद्देश म्हणजे काय आहे की मुलींचा जे जन्माला आहे या जन्माला प्रोत्साहन देणे आहे, जेणेकरून मुलगी असेल तर ते काही करणार नाही, मुलीला ते जन्म देतील आणि त्यांचा सांभाळ करतील, असा यामध्ये त्यांचा एक उद्देश आहे आणि त्यांच्या शिक्षणालासुद्धा इथं महत्त्व देईल. या योजनेद्वारे सरकारने महिला सक्षमीकरणाला चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, या योजनेद्वारे काय केलेलं आहे की सरकारने काय केलेलं आहे की महिला सक्षमीकरणाला इथे चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींना आर्थिक मदत देऊन सरकार त्यांच्या शिक्षणाच्या प्रवासात मदत करणार आहे. तर बघा, कमी उत्पन्न असलेले जे कुटुंब आहे अशा कुटुंबांना मुलींना काय होणार आहे की तर त्यांच्या शिक्षणाला मदत होणार आहे सरकारच्या माध्यमातून. यामुळे मुलींच्या भविष्याला उज्ज्वल बनवण्यास मदत होणार आहे. तर बघा, यामुळे काय होणार आहे की मुलींचं जे भविष्य आहे हे उज्ज्वल होण्यास इथं सरकार इथे मदत करणार आहे. लेक लाडकी योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने विशेष यंत्रणा तयार केलेली आहे. तर बघा, इथे ही जी योजना आहे लेक लाडकी योजना, या लेक लाडकी योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने काय केलेलं आहे की विशेष अंमलबजावणी यंत्रणा इथे सुरू केलेली आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी संबंधित विभागांनी कार्यवाही सुरू केलेली आहे. तर बघा, योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी ते सरकारने काय केले की जे संबंधित विभाग आहे अशा विभागाने ते कारवाई करण्याची ते सुरुवात केलेली आहे. तर बघा, अशी ही योजना जी जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हे सर्व जे डॉक्युमेंट आहे ते लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जी पात्रता सांगितली आहे त्या पात्रतामध्ये तुम्ही बसणेसुद्धा आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेचा जो लाभ आहे तो घेऊ शकता. आणि ते तुम्हाला जे पैसे आहे ते डायरेक्टली तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाही, म्हणजे तर तुम्हाला इथे टप्प्याटप्प्याने तुमच्या अकाउंटमध्ये इथे पैसे जमा होणार आहे. जसं तुमच्या मुलींचं वय वाढेल, तुमची मुलगी उच्च शिक्षण घेईल, तसं तसं इथे तुम्हाला टप्प्याटप्प्याने इथे पैसे भेटणार आहे. तर ही योजना एक उत्तम अशी योजना आहे. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली इथं अर्ज करू शकता. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या मुलीचा जेव्हा जन्म होईल त्यानंतर तुम्ही अर्ज करा आणि त्यानंतर तुम्हाला डायरेक्टली इथं 5,000 रुपये जसा तुमचा अर्ज मंजूर होईल त्यानंतर तुम्हाला इथे 5,000 रुपये भेटणार आहे. तर अशी ही योजना होती. योजना आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.